मान खटावचे भाग्य विधाते दुष्काळ आमदार जयकुमार गोरे भाऊ आपल्या बहुआयामी नेतृत्वातून सामान्य जनतेचे प्रश्न सोडवणारे जया भाऊ यांना कमळाच्या चित्रासमोरील बटण दाबून प्रचंड.
आज आपण म्हसवड शहरातल्या भव्य अशा रॅलीसाठी उपस्थित राहिला. आपल्या सगळ्यांचं आज आपण महिला सगळ्यांनी मोठ्या उत्साहामध्ये या पदयात्रेमध्ये सहभाग घेऊन या निवडणुकीच्या अनुषंगानं जनतेचे आशीर्वाद आणि मला या म्हसवड शहरातलं वातावरण बघून मला खात्री आहे, आजपर्यंत जे म्हसवडनं माझ्यावर प्रेम केलं, आपण सगळ्यांनी माझ्यावर प्रेम केलं, त्या प्रेमाचा मध्ये या शहरातनं एवढ्या वेगानं ते येणाऱ्या विधानसभेच्या निवडणूक मानाशीर्वाद घेऊन आता आपण ही रॅली इथं थांबवतोय. विनंती आपल्या सगळ्या बांधवांना करतो आणि मला खात्री आहे की आपण छत्रपती शिवाजीचे मावळे आहोत आपण सगळेजण, आणि मावळे मावळ्याचं काम व्यवस्थित पार पाडतील आणि म्हसवड देऊया एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आता ही आपली रॅली संपली असं जाहीर करतो.
देशात नरेंद्र भाऊ, राज्यात देवा भाऊ.
हॅलो, हॅलो, हो माईक.
पाहिली दिस.